नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वे सर्वा. आज आपण बघू शकता आमच्या मराठवाड्यात असा पाऊस झालेला आहे. आमच्या शेतकऱ्या बंधूच जे आज पीक आलेलं होतं तोंडाशी, ते अक्षरशः पाण्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं तोंडाचा घास आलेला आज आमच्या शेतकऱ्या बंधूचा गेलेला आहे. काय जनावर असत्यान, ढोरं असत्यान, आज वाहून गेल्यात, काय मेल्यात, समजा कुणाचे घर दार असत्यात, आज लेकराचे दप्तर सगळं वाहून गेलेलं आहे. आज गरीब जनता जेवढी होती आमची खेड्यातली कष्टकरी, त्यांचं आज सगळं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर सरकारकडे एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर याची नुकसान भरपाई भरून द्यावी शेतकऱ्याला. कारण की आज बघू शकता सोयाबीन असन, समजा तूर असन, हे जे शेतकऱ्यांना लावलेलं होतं आज सगळं वाहून गेलेलं आहे. आज एकच मागणी आहे सरकारला की लवकरात लवकर शेतकऱ्याला जितकी मदत पोचवणं होईल तितकी पोचवा अर्जंट मध्ये. कारण की आज बघू शकतो आपण कितीतरी जिल्ह्यात आमचे परांडा असत, dharashiv जिल्हा असत, यात तुम्ही बघू शकता कितीतरी गरीबाचे घर वाहून गेल्यात, कितीतरी माणसं मेलेले आहेत, कितीतरी जनावर मेलेले आहेत. त्याच्यामुळे सरकारला कळकळीची विनंती आहे, लवकरात लवकर जितकी मदत करणं होईल तेवढी करा. कारण की आज धाराशिव जिल्ह्यामध्ये असे पाणी आलेलं आहे की लोकांना थांबायला घरी बी चान्स नाही. तर आज भीतीचं वातावरण सगळं पसरलेलं आहे. त्याच्यामुळे सरकारनं याच्यावर लक्ष देऊन धाराशिव जिल्ह्याकडे जास्त लक्ष केंद्रित करावं. कारण की आज शेतकऱ्याचा आलेला तोंडीशी घास सगळा वाहून गेलेला आहे. ही सोयाबीन आलती आज, ही सोयाबीन बी काय राहिलेलं नाही शेतकऱ्यापाशी. कारण 4 महिने जी सोयाबीन येते त्याच्यावर शेतकरी भरपूर आणून असतात, पण ती आज सोयाबीनच तोंडाशी आलेली गेलेली आहे. त्याच्यामुळे सरकारनं लवकरात लवकर, मायबाप आमचं सरकार आहे, त्यांना लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्याला मदत पोहोचवावी ही कळकळीची विनंती. नाद करतो का हॉटेल भाग्यश्री धाराशिव जिल्ह्याकडे ध्यान द्यायच लागतं. हा बोला.